Indapur मध्ये संत तुकोबांच्या पालखीचा निरास्नान सोहळा पार पडलाय. यावेळेस मोठ्या संख्येनं वारकऱ्यांनी हजेरी लावली होती. संत तुकोबांची पालखी आज सोलापुरात प्रस्थान ठेवतीये. त्याआधी काल पुणे जिल्ह्याच्या पालखीनं निरोप घेतला. Indapur तालुक्यातील शेवटचं गाव आणि पुणे सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवरील सराटी गावामध्ये संत तुकोबारायांच्या पादुकांना निरास्नान घालण्यात आलं. नीरा नदीमध्ये स्नान सोहळा पार पडला आणि त्यानंतर पालखीनं प्रस्थान ठेवलं.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुकांना आज Indapur तालुक्यातील सराटी गावाच्या या नीरा नदी पात्रामध्ये निरास्नान घालण्यात आलेलं आहे.
कृपया पाण्यामध्ये उतरू नका. आपण सर्वजण वरती यायचं त्या ठिकाणी गर्दी करू नका.
तुकोबारायांचा पालखी सोहळा सध्या पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करतोय.
सर्वांना सूचना आहेत.
Indapur तालुक्यातील पाच मुक्काम जे आहेत ते झाल्यानंतर शेवटचा मुक्काम आटोपून हा पालखी सोहळा Solapur जिल्ह्यामध्ये प्रवेश करत असतो.
सन्माननीय पी I Waghmode साहेब, त्याचबरोबर देशमुख साहेब,
तत्पूर्वीच Indapur तालुक्यातील सराटी या गावचा शेवटचा मुक्काम ज्यावेळेस आटपतो त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी या नीरा नदी पात्रामध्ये जगद्गुरू तुकोबारायांच्या पा पादुकांना या ठिकाणी निरास्नान घातलं जातं.
ही मान्यवर मंडळी सुद्धा ठिकाणी उपस्थित आहेत.
मागील चार पाच वर्षापूर्वी या नीरा नदी पात्रामध्ये पाऊस कमी झाल्यामुळे हे पात्र कोरडं राहत होतं. त्यावेळी प्रशासनाला तुकोबारायांच्या पादुकांना टँकरद्वारे पाणी आणून निरास्नान घालण्याची वेळ आली होती.
सराटी मुक्काम ते अकलूज पालखी टीम प्रमुख अजिंक्यजी खरात, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती Indapur यांचं सुद्धा ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं आभार.
मात्र यावर्षी पाऊस काळ जो आहे तो बरा आहे, त्यामुळे सध्या नीरा नदी पात्राला पाणी आहे. आता तुकोबारायांच्या या पादुकांना शाही निरास्नान सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडलेला आहे. पूर्वी ज्यावेळी या ठिकाणी पूल नव्हता त्यावेळी तुकोबारायांची पालखी पंढरीला जात असताना या ठिकाणचे कोळी बांधव जे आहेत ते आपल्या होड्यांमधून ही जी पालखी आहे ते नदी पार करून देत होते आणि त्याची कुठेतरी उतराई म्हणून या ठिकाणी निरास्नान घातलं जातं. कोळी बांधवांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. निरास्नान पार पडल्यानंतर हा तुकोबारायांचा पालखी सोहळा आता सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. पुणे प्रशासन जे आहे ते आता या पालखी सोहळ्याला निरोप देणार आहे. तर सोलापूर प्रशासन जे आहे ते या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी सध्या सज्ज आहे. आजचा मुक्काम जो आहे तो पालखी सोहळ्याचा माल माळशिरस तालुक्यातील अकलूज गावामध्ये असणार आहे. हे शाही निरास्नान जे आहे ते अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडल्याचं आपण पाहतोय. तुकोबारायांच्या पादुका ज्या आहेत त्या आता डोक्यावरती घेऊन निराश शाही स्नानानंतर पुन्हा रथामध्ये ठेवल्या जातील आणि पुन्हा रथ जो आहे तो पुढे पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ होणार आहे. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हे शाही स्नान जे आहे ते या ठिकाणी आता पार पडलेलं आहे.
चला, त्या ठिकाणी असणारे ग्रामस्थांना सूचना आहे.
देवा राखुंडे, N D T V Marathi.